सर्वांना नमस्कार. मी बाळासाहेब भीमराव घाटेसावे, राहणार विजयपूर, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर या ठिकाणावरून आलेला आहे. CSCचा व्यवसाय माझा शेवगाव तालुक्यामध्ये आहे. या माध्यमातून बरेचसे ऑनलाईनचे काम करतो. गेली 1.5 वर्षापासून सरांशी भेटण्यासाठी मी प्रयत्न करतो.
पावसात भिजलं.
252 किलोमीटर प्रवास, पहाटे 4ला निघून पावसात भिजत जायचं आणि तिथे एक घंटा, एक घंट्यातले किमान 10-15 मिनटं भेटले असतील सर, 10 मिनटं, आणि पुन्हा पावसात भिजत आलो.
10 मिनिटं.
आणि त्याच्यानंतर त्या गेली 8-9 महिन्याच्या नंतरही पहिली भेट सरांशी झाली. सरांचं यांचं बऱ्याचशा ठिकाणी ऐकलेलं होतं, यूट्यूबवर व्हिडिओ बघितले, मित्रांच्या मदतीनं बघितलं. आजही संध्याकाळची जी शेवटची झोप आहे, 11च्या नंतर काम बंद केल्याच्या नंतर, आपले काम आवरल्याच्या नंतर 11च्या नंतर 2 वाजेपर्यंत शेवटची जेव्हा झोप लागेल तेव्हा सरांचाच व्हिडिओ मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर वगैरे चालू असतो आणि त्याच वेळी मी झोपतो. सांगायचं हेच आहे, या व्यक्तिमत्वाला भेटण्यासाठी किंवा यांच्यापासून इतका ऊर्जा स्रोत आमच्यात निर्माण झालेला आहे का यांना भेटून काहीतरी आपलं चांगलं होईल. म्हणजे 10-20 वर्षापूर्वी पहिलीच्या वर्गामध्ये ठ ठशाचा शिकलो आणि आता ठ ठेकेदाराचं शिकायचं आहे, म्हणून मी इथपर्यंत आलो.